नमस्कार मित्रांनो, उद्या दिवाळी, आपला सर्वांचा वर्षभरातला सर्वात मोठा सण आपण साजरा करणार आहोत. तर त्यानिमित्तानं काही शुभेच्छा द्याव्याशा वाटल्या म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासमोर आणतोय. तर या वर्षीची दिवाळी थोडीशी चांगल्या आणि वेगळ्या पद्धतीने आपण साजरी करूया. आपण दिवाळीला गोडधोड करतो, फटाके फोडतो आणि खरेदी थोडीशी म्हणजे खरेदी करतो. हे नॅचरली ह्या सगळ्या गोष्टी आपण करतो जनरली. तर त्यापेक्षा यावर्षी असा एक निश्चय करूया की प्रदूषणमुक्त दिवाळी आपण साजरी करूया. दुसरी गोष्ट म्हणजे अनावश्यक खर्च टाळूया. तिसरी गोष्ट म्हणजे आरोग्यदायी, म्हणजे आपल्या कुणाच्याही आरोग्याला, शरीराला हानी पोहोचणार नाही याची काळजी घेऊन आपण ही दिवाळी साजरी करूया. मला वाटतं असं केलं तर खऱ्या अर्थानं आपली दिवाळी साजरी होईल. तुम्हाला कशी वाटती माझी आयडिया, तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.